दिवसाची सुरुवात जर तुम्हाला चांगली करायची असेल तर असा हा नाचणीपासून बनवलेला नाश्ता तुम्ही नक्की तयार करा. अजिबात ह्याच्यामध्ये आपण इनो सोडा न घालता हे पीठ आहे ते नॅचरल पद्धतीनं फर्मेंट केलेलं आहे. आता हे पीठ फर्मेंट कसं करायचं, ह्याच्यामध्ये आपण अजिबात तांदळाचा वापर केलेला नाही, फक्त नाचणीपासून ह्या इडल्या आहेत त्या आपण मस्त जाळीदार तयार केलेल्या आहेत. छोट्या छोट्या टिप्ससहित मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत पहा आणि हा पौष्टिक नाश्ता तुम्ही नक्कीच करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीच्या इडल्या तयार करण्यासाठी नाचणीचं पीठ न वापरता ह्या अख्ख्या नाचणीपासून आपण ह्या इडल्या तयार करणार आहे. तर त्याच्यासाठी 2 वाट्या इथं मी अख्खी नाचणी वापरलेली आहे. आता इडल्या म्हणलं की बऱ्याच वेळेला तांदूळ आपण इथं वापरतो, पण अजिबात आपण इथं तांदळाचा वापर न करता फक्त नाचणीपासून आपण ह्या इडल्या तयार करतोय. त्याच्यामुळे शरीरासाठी पण अतिशय पौष्टिक हा नाश्ता आहे तो तयार होणार आहे. तर 2 वाटी नाचणी घेतल्यानंतर अर्धी वाटी आपण इथं उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ घेतल्यानंतर जवळजवळ 1 ते 1.5 चमचा इथं मी मेथीदाणा घेतलेला आहे. मेथीदाणामुळे इडल्या चवीला चांगल्या लागतातच, शिवाय हे पीठ आहे ते व्यवस्थित असं फर्मेंट होतं, मस्त जाळीदार इडल्या आहेत त्या तयार होतात. तर हे सगळं साहित्य आहे ते 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊया, कारण ही जी नाचणी आहे त्याच्यामध्ये खूप सारा कचरा असतो, तर व्यवस्थित धुवून आपल्याला हे सगळं घ्यायचं आहे. तर आपण फक्त नाचणीपासून हा नाश्ता तयार करतोय, त्याच्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा नाश्ता आहे तो अतिशय फायदेशीर आहे. कारण नाचणीमध्ये फायबर, कॅल्शियम, आयरनचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे नाचणीपासून बनवलेले पदार्थ शरीरासाठी अतिशय फायदेशीर असतात. तर व्यवस्थित 2 ते 3 पाण्यानं हे सगळं साहित्य आपण धुवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून जवळजवळ 4 ते 5 तासांसाठी व्यवस्थित आपण भिजवून देऊया. 4 ते 5 तासानंतर हे तुम्ही बघू शकता मस्त भिजलेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर 4 ते 5 तास तुम्ही भिजत ठेवा. तुमच्याकडे वेळ असेल तर हे दिवसभर जर तुम्ही भिजत ठेवलं, संध्याकाळी हे वाटायला घेतलं तरी पण चालेल. तर व्यवस्थित भिजलेलं आहे. आता हे मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊया. तर मिक्सरमधून बारीक करत असताना नाचणी पटकन बारीक होत नाही, तर 2 ते 3 वेळा व्यवस्थित अगदी थोडं थोडं पाणी घालून हे चांगलं बारीक करून घ्या. तर हे सगळं मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. जास्त पाण्याचा मी इथं वापर केलेला नाही, नाहीतर हे पीठ आहे ते पातळ होईल. तर हे पहा, ह्या पद्धतीनं व्यवस्थित तुम्ही पण बारीक करून घ्या. तर ह्याच्यामध्ये अजिबात आपण इनो सोड्याचा वापर न करता अगदी नॅचरल पद्धतीनं हे पीठ आहे ते फर्मेंट करून घेणार आहे. हे पीठ आंबवण्यासाठी म्हणजेच फर्मेंट करण्यासाठी हे पीठ आहे ते अशा ठिकाणी ठेवा की ज्या ठिकाणी थोडासा उबदारपणा आहे, म्हणजेच किचनमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा दिवसाचं जर तुम्ही आंबवण्यासाठी ठेवताय तर हे पीठ आहे ते थोडंसं उन्हामध्ये ठेवा, म्हणजे व्यवस्थित हे पीठ आहे ते फर्मेंट होईल. आता हे पीठ आहे ते गरमीच्या दिवसामध्ये व्यवस्थित फर्मेंट होतं, तुम्हाला झाकून किंवा उबदार ठिकाणी ठेवायची गरज लागत नाही. पण थंडीच्या किंवा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये हे पीठ आहे ते व्यवस्थित फर्मेंट होत नाही, तर त्याच्यासाठी उबदार ठिकाण शोधा आणि त्या ठिकाणी ठेवा. जर त्याच्यावरती झाकण वगैरे तुम्ही ठेवलं, मोठासा टोप वगैरे ठेवला तर हे पीठ आहे ते व्यवस्थित फर्मेंट होतं, कारण आतल्या आत ऊब तयार होते.
तर तुम्ही बघू शकता रात्रभर हे पीठ मी भिजत ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी मस्त जाळीदार पीठ आहे ते तयार झालेलं आहे. अजिबात आपण इथं इनो सोड्याचा वापर केलेला नाही तरीसुद्धा हे मस्त अगदी जाळीदार कापसासारखं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला इथं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर हे जास्त पण हलवायचं नाही, अगदी हलक्या हाताने हे मीठ आहे ते आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या पिठापासून तुम्ही खूप सारे पदार्थ तयार करू शकता. इडल्या, डोसे, नाचणीपासून उत्तप्पम किंवा नाचणीचे अप्पे तुम्ही ह्याच्यापासून तयार करू शकता. खूप सारे पदार्थ ह्याच्यापासून तुम्ही बनवू शकता. तर आपण इथं इडल्या तयार करतोय. तर इडली पात्रामध्ये व्यवस्थित आपल्याला इथं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. आता ह्या इडलीच्या भांड्याऐवजी तुम्ही हे मिश्रण आहे ते एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये जरी वाफवायला ठेवलं तरी त्याच्या इडल्या आहेत त्या अगदी वेगळ्या पद्धतीनं अशा मस्त अशा तयार होतील. तर सगळीकडे तूप आपलं लावून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं इडलीचं मिश्रण आहे ते घालून आपण ह्याच्या इडल्या जवळजवळ 10 ते 15 मिनिटासाठी गॅसवरती मीडियम आचेवरती वाफवून घेणार आहे. इडल्या वाफवण्यासाठी इडलीच्या भांड्यामध्ये अगोदरच मी तांब्याभर पाणी घालून व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. आता 10 ते 15 मिनिटासाठी ह्या इडल्या आहेत त्या आपण व्यवस्थित वाफवून घेऊया. इडल्या वाफवतायत तोपर्यंत पटकन चटणी कशी करायची ते आता आपण पाहूया. तर खोबऱ्याची इन्स्टंट चटणी ह्या पद्धतीनं तुम्ही नक्की करून पहा, बनवायलाही अतिशय सोपी आहे. तर मी इथं घेतलेलं आहे सुकं खोबरं अर्धी वाटी. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर अशा सुक्या खोबऱ्यापासून पण तुम्ही चटणी आहे ती पटकन झटपट बनवू शकता. त्याच्यानंतर फुटाण्याची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्त्याची जवळजवळ 9 ते 10 पानं घेतलेली आहेत, त्याच्यामुळे चटणी चवीला छान लागते. त्याच्यानंतर पुदिना घेतलेला आहे जवळजवळ 1 ते 2 चमचा. त्याच्यानंतर फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडं थोडं पाणी घालून ही घट्टसर ह्याची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. कढीपत्त्यामुळे चटणीला चव छान येते, त्याच्यामुळे कढीपत्ता तुम्ही आवर्जून घाला. तर हे पहा मस्त अगदी छान अशी चटणी आपली पटकन तयार झालेली आहे. आता ह्याला थोडीशी फोडणी देऊया. तर त्याच्यासाठी जिरं, मोहरी, कढीपत्ता घातलेला आहे. त्याच्यानंतर ही उडदाची डाळ मी इथं थोडीशी टाकलेली आहे. उडदाच्या डाळीमुळे चटणीला छान टेस्ट येते आणि मस्त सुगंधित चटणी आहे ती तयार होते. तर मस्त फोडणी पण आपली झालेली आहे आणि झटपट आपण इन्स्टंट चटणी बनवलेली आहे सुक्या खोबऱ्यापासून. 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. आता हा इडल्या आपण ज्या वाफवायला ठेवल्या होत्या त्या पण व्यवस्थित झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार इडल्या ह्या तयार झालेल्या आहेत. आता या भांड्यातून बाहेर काढल्यानंतर थोडीशी ह्याची वाफ जाऊन द्यायची आणि ह्या इडल्या चमच्याच्या किंवा सुरीच्या साह्याने तुम्ही काढून घेऊ शकता. अजिबात खाली चिकटत नाहीत, व्यवस्थित अगदी छान अशा इडल्या आहेत त्या तयार होतात. तर तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार इडली आपली ही तयार झालेली आहे. अजिबात आपण इथं इनो सोड्याचा वापर केलेला नाही तरीसुद्धा मस्त जाळीदार ह्या इडल्या तयार होतात. अजिबात आपण इथं तांदूळ घातलेला नाही, त्याच्यामुळे ह्या नाचणीपासून फक्त बनवलेल्या इडल्या आहेत. त्याच्यामुळे ज्यांना शुगरचा त्रास आहे किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी हा अतिशय फायदेशीर नाश्ता आहे. तर या पद्धतीनं तुम्ही ह्या इडल्या नक्की करून पहा.
तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या पद्धतीनं अजिबात तांदळाचा वापर न करता फक्त नाचणीपासून तुम्ही ह्या इडल्या नक्की करून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.